खुनाच्या गुन्ह्यातील आरोपींना 24 तासात अटक. दिघी सागरी पोलीस ठाणे हद्दीतील गोंडघर गावाच्या हद्दीत एक अनोळखी पुरुष जातीचे प्रेत कुजलेल्या स्थितीत सापडले होते. त्याबाबत दिघी सागरी पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करत गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान मयताची ओळख पटवण्याकरता प्रभारी अधिकारी हनुमंत शिंदे यांनी गोपनीय बातमीदारामार्फत तसेच बोर्ली पंचतन गोंडघर वडवली भागातील CCTV फुटेजची पडताळणी केली असता सदर इसमाचे नाव शशांक शरद कुडाळकर वय 51 असून तो बोर्ली पंचतन तालुका श्रीवर्धन येथील राहणारा असल्याचे तपासात निष्पन्न झाले होते. तपासामध्ये मयताची प्रामाणिक माहिती प्राप्त केल्यानंतर त्याचे नातेवाईक भाऊ अजित शरद कुडाळकर यांना मयताची ओळख पटवण्याकरता आणले होते. त्यांनी पाहणी करून तो आपला भाऊ शशांक शरद कुडाळकर हाच असल्याचे व त्याचा घटस्फोट होऊन तो एकटाच राहत असल्याचे सांगितले. त्याचबरोबर तो म्हसळा पंचायत समिती येथून सेवानिवृत्त झाला असल्याचे सांगितले. त्यांना मयताच्या शरीरावर, डोक्यास, पाठीवर व हातापायांवर जखम असल्याचे दिसून आल्याने मयत याला अज्ञात कारणावरून कोणत्या तरी हत्याराने मारहाण करून जीवेठार केल्याचे दिसून आले. सदर खुनाचा संशयित आरोपी म्हणून संदीप चंद्रकांत पवार, प्रकाश लक्ष्मण वाघमारे यांनी सदर गुन्हा केल्याचे कबूल केले आहे. या आरोपींना दिघी सागरी पोलिसांनी अटक केले असून अधिक तपास दिघी सागरी पोलीस करत आहेत.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.